नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
तर सर्व मान्यवर ह्या रॅलीला उपस्थित झाले. त्यांचं मी प्रथम आमच्या जत येथील नागरिक व शेतकऱ्यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि मी माझ्या पुढल्या भाषणाला सुरुवात करतो. जय भीम, जय बसवेश्वर. तर आज ह्या महात्म्याला वंदन करून आज मी ह्या भाषणाला सुरुवात करत आहे. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आमच्या तालुक्यामध्ये शेतकरी मोर्चा काढतोय, उपोषणाला बसतोय, ह्या तालुक्याचे प्रश्न सुटलेले नाहीत. आम्ही वेळोवेळी शासनाकडे निवेदन देतोय की इथला शेतकरी जो आहे तो पूर्ण कर्जबाजारी शेतकरी झालेला आहे. या शेतकऱ्याला पाणी देणं गरजेचं आहे. शासनानं या शेतकऱ्याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. परंतु आज महाराष्ट्र शासनाला इथं किती जरी मोर्चे काढले तरी जाग येत नाही. याच्यासाठी माननीय आमचे संजयराव कांबळे साहेबांना लक्षात आलं की ह्या तालुक्यामध्ये शासनामार्फत जो अन्याय होत आहे हा अन्याय जर आपल्याला निपटून काढायचा झाला तर आपण ह्याच्यामध्ये उतरून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया विधानसभेचा इथं उमेदवार आपण निवडून आणला पाहिजे. याच्यासाठी त्यांनी ही सगळी पूर्ण तयारी चालू केली. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक गावात जात होतो तर प्रत्येक गावात गेल्यानंतर कांबळे साहेबांना एवढा प्रतिसाद होता की लोक म्हणत होते कांबळे साहेबच आम्हाला पाहिजेत, कारण त्यांना भरपूर इथल्या राजकारणाचा असू द्या किंवा कामाचा असू द्या अनुभव आहे. आज कांबळे साहेबांनी ह्या शेतकऱ्यांच्यासाठी वीज माफी असू द्या, कर्जमाफी असू द्या, याच्याबाबत अनेक मोर्चे काढलेले आहेत, आंदोलनं केलेले आहेत. तर माननीय सरवदे साहेबांना माझी विनंती आहे की सरवदे साहेब, आमच्या तालुक्यातला पूर्ण शेतकरी कर्जामध्ये गेलेला आहे. गेली 10 वर्षापासून हा शेतकरी थकीतमध्ये आहे. तर ह्या शेतकऱ्यांची कर्ज पूर्ण सरसकट माफ झाले पाहिजे. तर मी पहिल्यांदा ह्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय राजाभाऊ सरवदे साहेबांना विनंती करतो की आपण याच्याबाबत विधानसभेमध्ये साहेबांच्या मार्फत किंवा तुमच्या मार्फत इथल्या शेतकऱ्यांची कर्ज पूर्ण माफ झाली पाहिजे. आज ह्या तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात वाड्या वस्तीवर पाण्याची सोय नाही. आज उमराणे असू द्या, रावळगुंडवाडी असू द्या, उंटवाडी असू द्या किंवा देवनाळ असू द्या, ही गावं पाण्यापासून वंचित राहिलेली आहेत. तर ह्या गावांना जर पाणी झालं तर आमच्या इथला शेतकरी कुठेही ऊस तोडायला जायची गरज नाही, एवढी त्याच्याकडे भाऊ जमीन आहे. तर हा शेतकरी पूर्ण त्याला पाठीमागे ठेवण्याचं काम इथल्या बऱ्याच नेते मंडळीने केलेलं आहे. तर मी प्रथम इथं अनेक भ्रष्ट प्रशासन सुद्धा काम करतंय. काही वेळेला मी बघितले की रेशन कार्डासाठी 10-10 हजार रुपये घेतले जातात, नोंदी करण्यासाठी 50-50 हजार रुपये घेतले जातात. तर आमच्या शेतकऱ्यांना जाणून बुजून त्रास दिला जातो. एकीकडं पाणी नाही, एकीकडं ह्या शेतकऱ्याला घर नाही आणि इथला दुग्ध उत्पादन व्यवसाय एवढा तोट्यात चाललेला आहे भाऊ की दुधाला सुद्धा भाव नाही. दुसरी गोष्ट, ह्या तालुक्यामध्ये शिक्षक सुद्धा कमीत कमी 180 ते 200 शिक्षक नाहीत. तर शिक्षक भरती सुद्धा करणं गरजेचं आहे. मी पाठीमागे कुठं कुठं ऐकलं की कन्नड मराठी शाळेमध्ये कन्नड शिक्षक जाऊन शिकवायला लागलेत. असं झालं तर मुलांना प्रश्न पडणार आहे की आपण काय शिकावं किंवा काय नाही. हा मोठा प्रश्न आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या पेन्शनचा प्रश्न आहे. ज्येष्ठ नागरिकांना कर्नाटक राज्याप्रमाणे त्यांना प्रति महिना 2000-3000 पेन्शन मिळाली पाहिजे. एकंदरीत इथली व्यापारपेठ जी आहे आणि अनेक व्यापारी भाऊ सकाळ धरून संध्याकाळपर्यंत दुकान चालू ठेवतात, परंतु आमच्या तालुक्यात पाणी नसल्यामुळे त्या बिचाऱ्याचं एवढा हाल आहे की त्याला 1000 रुपये सुद्धा भेटत नाही. म्हणजे इथला व्यापारी वर्ग सुद्धा तोट्यात चाललेला आहे. एकंदर अनेक झोपडपट्टीमध्ये गरीब लोक राहायला लागलेले आहेत, त्यांच्याकडे शासनाचं लक्ष नाही. तर एकंदरीतच आमच्या तालुक्यात बघितलं तर शेतकऱ्यांची फार वाईट अवस्था आहे. भाऊ, मी तुम्हाला एवढं सांगतो सरवदे साहेब की आम्ही संजयराव कांबळे साहेबांच्या पाठीमागं प्रचंड ठाम मतानं उभा आहे आणि एवढी लोकप्रियता त्यांच्या प्रत्येक गावामध्ये आहे की मला वाटतंय ते विधानसभेला जर थांबले तर नक्की निवडून 100% येणारच. याच्यासाठी आपण त्यांना भरपूर प्रमाणात ताकद दिली पाहिजे. आम्ही तर प्रचंड प्रमाणात ताकद देतोयच, परंतु माझा हा शेतकरी जत तालुक्यातला शेतकरी पूर्ण सुखी झाला पाहिजे. आज काबाड कष्ट करणारा वर्ग आहे, भरपूर प्रमाणात महागाई वाढलेली आहे. महागाईचा सामना कसा करायचा हा एक मोठा प्रश्न इथल्या नागरिकांना, शेतकऱ्यांना निर्माण झालेला आहे. अनेक लोक भाऊ या तालुक्यात येतात, आम्ही त्या गावात उद्योग काढतो, ह्या गावात उद्योग काढतो, तिथं पाईपलाईन टाकले, इथं पाईपलाईन टाकले, पाणी यायला लागले, शेतकऱ्यांना घेऊन जातात, खोटी आश्वासनं देतात, उद्घाटन करतात आणि मतं मिळवली की परत त्या शेतकऱ्याकडे हांडगा बिगार बघायची सोय नाही. तर आज शिंदूर गावामध्ये मी परवा गेलो तर भाऊ अजून तिथं पाण्याचा टँकर चालू आहे. मी त्या साहेबांना सांगितलं, तिथल्या माणसांना भेटलो, सरपंचांना भेटलो, तुम्ही आमचे नेते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संजयराव कांबळे साहेबांना यावेळी विधानसभेला उभा करून जर निवडून दिला तर पहिल्या स्टार्टला आम्ही शिंदूर, बिळूर आणि बसरगी ह्या गावामध्ये पाण्याची आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मार्फत सोय करू. तिथल्या लोकांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कांबळे साहेबांच्या पाठीमागे आम्ही ठाम आहोत.